गाईज, सगळे आता फॅमिली फोटो व्हिडिओ चालू आहे, तर सगळ्यांनी आता इकडे लक्ष द्यावं. आता
पहिले पहिले पूजा बाबूजी गाडीची, मग आपले गाड्यांची. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असणार आणि मजेनंच राहा. सगळ्याही सुखादुखाने एकमेकांना साथ द्या. अजून काही आपल्याला अपेक्षा नाही दुसरी कुठली, फक्त सुखादुखामध्ये एकत्र राहा. आज सोन्यासारखा दिवस आहे, आज दसरा आहे आणि तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रोशन भाऊने हल्ली आजकाल जरा व्हिडिओ जरा कमी केला, त्याचा त्याला माहीत का व्हिडिओ कमी केला. दुकानाची येण जरा त्याला करता येत नाही, त्याच्यामुळं मी जाम समजावायचा प्रयत्न करतो का बाबा अख्खी दिवसात 10 मिनिटाचा बनव ना. बोलता दादा बोलतोय नाही जमा, बोलतो दुकान तीन तीन दुकानात बोलताय, त्यामुळे बोलतो जास्ती त्रास होतो. पनवेलला जायचा, पनवेलशी आलं की आपले कोलेगावला, कोलेगावशी आला की लगेच भिवंडीला, असा होता प्रवास करायला लागतं. बोलतं बोलतं ट्रॅफिकमध्ये आवरा टाईम लागते, बोलतं करायचा का बोलतं ना, तो असा एकटाच गाडी चालवत असते, त्याचं तुम्हाला माहितीच आहे. तर जाऊ द्या आता. तर आता चालले मी पोचा ना. उद्या हा शुक्रवार, त्यासाठी आपला एक दिवस अगोदरच माल येतं, कारण की आवरा माल जमा करायचा एक ठिकाणी भेटत नाही. फक्त सोमवार गुरुवार बंद, संध्याकाळी एक टाईम लावतो कवा कवा, आता मग कवा कवा बंद ठेवतो असा. तर आता पोचे आणायला जायला निघता ना. आज आपल्याला 2 गाड्या आणायच्या आहेत, एक मायासाठी आहे आणि एक गायत्रीसाठी घेतलेली आहे. तर आता 12 वाजता जाऊ, 12-1ला जशी मी कामा करून येईन, पोचे घेऊन येईन, त्यांना व्यवस्थित ढाकून ठेवीन, तर मग त्यानंतर सगळ्यांना जमा करताव आणि घेऊन जाताव. गायत्रीला सांगायचं नव्हतं आम्हाला, पण गायत्री अशी मागे येऊन उभी राहती ना, आमचं चाललेला बोलणार, तिने तावरे नकला. <laughs> तर सरप्राईज आपला राहून झाला, तिने नकला. मग तिला तेव्हा तो आनंद तिला आवरा झाला का बोलून पाहिजे झाला. कालच जलदूर तिकडे असं बोलत होतं, ती मागे येऊन उभी होती, आता कोणी लक्ष दिले, तर सरप्राईज आपला कॅन्सल झाला. पण तिच्यासाठी तरी तो सरप्राईज आहे, तर लय खुश झाली, लय नाचत होती. तर आता जायला निघता, बराच टाईम झालेला, 10 वाजले आणि त्यांनी 9 वाजता बोललेला पोचे न्यायला, पण मला इथं 10 वाजले आणि पुढं कल्याण फाटा आवरी ट्रॉफिक असतं का पुढं जाता येत नाही, आवरी ट्रॉफिक एक एक दीड दीड तास ट्रॉफिकमध्ये जाते. मी तिकडं तेव्हापासून जायला लागलो ना, तेव्हा मला समजायला लागला की लोकं आउटसाईडहून गाड्या का घालतात, कारण एकदा ट्रॅफिकमध्ये हळला का माणूस तिथंच राहून जाते. मग कामाला जायला त्यांना टाईम होता, मग त्यांचं पगार कापला जाते. लेट पोचल्यावर माणूस पगार कपतीनं, शेट माहिती आहे कसं असतात, जाऊ द्या आता. त्यासाठी ती आउटसाईडहून घालतात, त्यांची बी चुकी नाही, त्यांना पण कामावर लवकर जायचं असतं, म्हणून फक्त येताना जरा घरा येताना जरा असती येत जा, बस, दुसरा काही नाही. चला या पहिले आले आपण खिडकाळेश्वर महादेव मंदिरामध्ये, बरं गाऱ्यानं बरं हार जाव आणि मग बरं पुढं जायला निघू.
आमचा केडकालेश्वर महादेव मंदिर. ती बघा आई हार जिथं आज अफाट गर्दी होणार आहे हाराना, हार सोनाना सगळ्यांना गर्दी होणार आहे जाम. चला आता काही पोहोचलो दुकानामध्ये. दुकानामध्ये पोहोचले आणि आमच्या हारवाल्यानी तोरण बांधून झेलेला, त्याला सांगले पुरा 20 फूट, तर त्याने तो 15 फूट बनवले, अर्धाच बनवला त्यांनी. तर जाऊ द्या, सुंदर अति सुंदर असा दिसतं. समोर आपला वरती आपला लगेच बॅनर आहे. लांबशा भाऊ कसा वाटतं आत्ता कसा शोभून दिसतं दुकान. चला या आतमध्ये एंट्री मारू. चला या दुकानामध्ये पोहोचल्या. पोचे बघा किती आणल्या, जास्ती नाही आणल्या, फक्त 12 किलो पोचे आहेत. मस्त गाबोलीचं आहेत, खायला जाम भारी लागतील. हे बघा सगळं गाबोलीचं दा. हा उद्या या लवकर, उद्या सकाळची या संध्याकाळची या तरी भेटतील तुम्हाला. 12 किलो आहेत, खायला जाम भारी लागतील. हे बघा नुसता हिरवा गार माल आहे आणि अख्खा गाबोलीमध्ये भरलेला आहे हो. बघा गाबोली बघा, खायला किती भारी लागेल विचार करा तुम्ही. चला गाईस पोहोचलो घरा, पोहोचलो. दुपारचं वाजलं 1 वाजला. सगळ्या गाड्या धुवून झालेल्या आहेत. ही 2013ला घेतलेली, बाबाने घेतलेली पहिली गाडी घेतलेली नवीन. त्याच्या अगोदरच्या गाड्या होत्या कोणता ओमनी होती आणि मारुती 800 होती. त्यानंतर ही पहिली गाडी बाबाने घेतली रोशनसाठी आपल्या स्पेशल. पहिले बाबा चालवायच्या त्या मोठ्या मोठ्या गाड्या, ही घेतली, मग ती आली. त्यानंतर डिओ होती, ती डिओ देऊन टाकली. या साईडला मस्त आपली किया आहे, या साईडला माझी जागवार आहे, ते साईडला आपली इको. जसा मी सगळा का आपला बंटी धुईन ते आपल्या माहीतच आहे ना बंटी. ही एक एन्टॉर्क. आपली गाडीची अजून पासिंग नाही झाली, कारण की नंबर चॉईस नंबर म्हणून तिला शोरूममध्ये ठेवलेली आहे. फक्त आज घेऊन यायची. तर बंटी आपला मस्त पाणी मरतं. सगळ्या गाड्या बंटीने एकट्याने धुवल्यान, मग मस्त चकाचक केल्या सगळ्या. तर आता यांना एक लाईनमध्ये लावून जिता लगेच 4 वाजता बरं पूजा करायला रेडी. पोचलो दुकानमध्ये. दुपारचं वाजलं 4:30 वाजायला लागलं. येऊन काटा लावले. पूजा करायची आहे ना, पूजा बरं संध्याकाळची लावू करू बरं, पूजा संध्याकाळची करू. काटा येऊन लावले. तोपर्यंत आईने सगळी भाजी घेऊन आली. नाही इकडं बघा कोण आलेला आहे. कोण रे तू? आमचा शैलेश श्रीगिरी. कसा आहे, बरा आहे का?
एकदम दसऱ्याचे खूप खूप शुभेच्छा.
तुला पण दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. कसा बाकी कसा चालले? मस्त. कुठे चालला?
जिजाऊला झालो आपलं काम.
कशाला? काय काम आहे सांग पहिले. कपडे पाहिजे जा ना दुकानात, दुकानात जा ना बस.
हा तो इडली कुठे आहे?
क्या फोन कर मला दिशा. हे आहे इथंच कुठेतरी.
ए माझा पोरी असाच मोठा होऊन दे.
मला बोलतो पूजा करता टाइम होता, आईला सांगला बरं पूजा करायला मी येत आहो बरं थोडे जरा टायमान पण पूजा करू बरं. त्या पहिले बरं आपण आपली गाडी घेऊन याव. सगळी जण तिकडे शोरूमला पोहोचल्यान, फक्त आम्ही जिशा जायचा बाकी आहो.
ए तो खोल दादा, तो दरवाजा खोल.
शेट काय केलं दरवाजा तिकडून बसव ना, पण आत्महत्या खुलतो ना तो
अरे पाकिट आहे, मंडळाला पाकिट द्यायला चाललं.
<laughs> चला येऊ का इकडं आपला कोण रे गुंडा बने तुम लोग, तुम्हाला एक दरवाजा ना खुला हो तिकडे दोघा बी जा झाला का बस लवकर चल.
अरे खोल ना रे.
कशी जागा साफ करतो, पावडर लागले, ब्लिचिंग पावडर लागली वाटतं बा.
हा मग ठीक आहे,
बसा लवकर, चला चला पटापट चला, टाइमपास करताना. चला चला आता गाईज पोहोचलो आम्ही शोरूम मध्ये ना.
हाय रोशन.
आपला गोलू भाई बघा रेडी मस्त. आज त्यांनी कपडा कसं घेतलं, हाफ चड्डी वळलेला तो वेल्वेटचा कपडा आहे. चला या एंट्री मारू आतमध्ये. सगळी येऊन बघा पुढे बसल्यानच. अरे बाबा खबरी जाणार बघ सगळ्यांनी जास्ती बघा ही खुशी आहे बाबू, खुशी बा हिची खबरी आहे. तिला अचानक द्यायचा होता पण तो भांडा फुटला आमचा, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम झाला. भांडा फुटला म्हणजे ही असलीच भांडा फोडला.
मी नाही, तुम्हीच सांगलेस पहिलं.
म्हणजे त्यांना सांगला, मी माझ्यासाठी सांगलेला यांनी सांगितलं
पहिला दाद्याला सांगला. ना बाब याला सांगला गोल्याला.
गोल्याला ना, गोल्याला सांगला नव्हता मी कोणाला, मी माझ्यासाठी गाडी बुक करायला आले असा सांगला होता मी, माझ्यासाठी केली ना काय बरोबर ना रे. ही माझी आहे आणि ही आपली गायत्रीची आहे. त्याच्यावर नाव आर संते म्हणजे ऋषिकेश संते, याच्यावर नाव किशोरी संते. पेपर पेपर गोलू भाई ही बघ वाईटवाली गोलू भाई आता लरण करा गेल्या म्हणून माहिती तुझ्या डोलं पाणी भरलं मग त्याचं.
अरे मी ना देऊ शकतो त्यांना.
ते बघ बघ दाखवतो बघ कसं
दोन अर्थ बोलतोय.
दोघांची आहे.
चालेल म्हणून पण नाही बोलणार.
गायत्रीच्या गाडीचा नंबर आहे पाठीमागे लिहितात आणि आपल्या गाडीचा नंबर अजून आला नाही, चॉईस नंबर आहे त्याच्यामुळे मी नंबर थांबवली.
500 रुपये ना.
हां 5005 टाईम लागेल बाबू, 1-1.5 महिना लागेल अजून.
अरे हो ना.
ही आमची गायत्री. अरे बा ते ठेव ना आजचा दिवस तरी, बघ ना व्हिडिओ काढतो काढतो ना, त्याला आणली मी व्हिडिओ काढायला. कुठे गेला बघ, व्हिडिओ काढायला स्पेशल बोलवले.
तू माझ्याकडे नाही तुझा व्हिडिओ काढतो.
हा
दादा, गाडी घेतल्याबद्दल कसं वाटलं तुला?
खूप मस्त.
लय मस्त.
मग आज पार्टी
पप्पा देणार.
गाडी तू चालवशील ना पप्पा पार्टी.
पप्पा चालवणार आहे का तू चालवणार आहे?
मी पैसे थोडी ना मी कमवते. मी चाललो बरोबर नाही.
बर बर, ठीक आहे ना.
कमवायला लागल्यावर पहिला तुम्हाला पार्टी.
धागा बंद खाली. ए थोडा असा बाजूला हो. ए कशाला थांबणार 2 मिनिटं. अरे तिथं नाही आहे, थांब ना. येतं येतं येतं, माणसाला बोलवायचे, शोरूमवाल्या बोलवायचे. आला आला आला, शेटाला शेटाला या.
पैसे उडवा लागतात.
चला चला, ही कोणची आहे? गायत्री जा. भाऊजी भाऊजी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
मला चांगला फोटो काढ.
आई ये तू पण ये.
या या या. अरे तो राहिला.
गाडीवर
बोलू गाडीवर बस.
हा ए तुम्ही इकडे या ना, एक दोन या साईडला आहे.
येतील सगळेजण येतील. गायत्री जा ना तिथं.
अरे अरे
ए जा गोलू.
हा जा जा.
हा तिथे उभा राहा. बरोबर आहे. ॲस्थेटिक फोटो. काही सगळे आता फॅमिली फोटो व्हिडिओ चालू आहे, तर सगळ्यांनी आता इकडे लक्ष द्यावं. आता दादाचं हे बघा दादा.
या गाडी करले शोरूम मधून बाहेर काढले. आपल्याला फोडाचा नारळ, कारण की नारळ आतमध्ये फोडू नाही शकत आणि खाली लिंबू ठेवायचा, म्हणून तिला बाहेर काढू दे बरं पहिले, आणि मग इथं फोडून आपण नारळ फोडू, लिंबू ठेवू आणि लगेच जायला निघू. सगळी आज लय खुश आहेत. नाही का तू नाही याला गाडी नाही घेतली म्हणजे खुश नाही.
मी नाही. मी दोघांना नाव आहे बघा का दोघांना ब्लॉग मध्ये दाखवू का पहिला?
दोघांना, हा दोघांना दोघांना लगेच व्हिडिओ दाखवा तिला.
हे टाका ब्लॉग मध्ये, हे ब्लॉग टाका, ब्लॉग टाका.
हो रे बाबा, यो टाकीन ना मी.
मामा पहिला सांग हाईट वाढवायला. इथे जास्त चालत होतं चप्पल.
बघ हाईट वाढव बोलतोय.
हे बघ
काय
राहिने बच्चा.
चल चल गोलूबाईचा नारळ फोड.
नारळ फोडताय गोलू. हे मध्ये ठेव ठेव ठेव, फुटेल पाहिजे. अरे ठेव ना, फुटेल ना, मध्ये ठेव.
मधीन ठेव, मधीन ठेव. हा या आता नारळ फोडून जाऊ. गोलूबाई आपला नारळ फोडणार आहे.
हे फिरव फिरव ना.
हिरो. हा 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 मोरया हिरो.
गणपती बाप्पा.
हा या
आता मी आता
गोलूबाई, घरात गेल्यावर भांडणं नका करू म्हणजे त्याला समजलं ना?
मी नाही करत.
हा
अरे पण त्याला गाडी चालवलं, गाडी घरात थोडी ना, असं मी कॉलेजला घेऊन जाईल.
हे कॉलेजला घेऊन जा बोलत.
ना मग
हा घेऊन जा, बरोबर आहे तुझा.
त्याला कुठे भेटणार आहे?
हा कॉलेजला पहिले भेटन, ही नवला घरा येईन.
आल्या भेटेल ना, आल्या भेटेल ना. मी कितीला 9ला येते ना घरी, मी 9ला घरी येते. 9ला.
चला खाली लिंबू लावल्या नाही बघा. चला आता जायला निघू. चला या चपला घाला. मी अरे मिनीच घातली नाही ही चप्पल. पुरा पाऊण तास झाला इथं आमचा फोटो आणि व्हिडिओ आमचा संपत नाही.
चला एकच काढला मस्त
दुसरी लोक येऊन गाड्या घरा घेऊन गेली, आम्ही अजून इथं फोटो आणि व्हिडिओ काढीत बसल्या. तो आजचा दिवस थोडा आनंद बरं तर बरं करून जेवण साजरा केला पाहिजे बरोबर आज.
साजरा केला पाहिजे.
ते बघा
टिपटॉपचे पेढे घ्या.
टिपटॉपचे बेडे. चला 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 चला, पहिले गाड्यानं पेट्रोल टाकतील मग पुढं घरा जातील. पैसे आहेत का घर?
चला
जा पप्पाकडून घे.
नाही, गरीब माणूस आहे.
गरीब माणूस आहे, गाडी घेत रे गरीब बोलते, बघितलं का? चला या रोडवर काढा, रोडवर काढा भाऊ.
रोडवर काढून द्या.
उतरा.
हा हा नाही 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 जमली.
हॅलो एक मिनिट चालू द्या.
ये थांब थांब थांब, सटाकला वाटतं.
नाही नाही नाही, त्याचा फायदा तू
ये
आगे
हा आता
ये जोरान
अरे लिंबू तरी कुठून आणले?
नाकी आवली. अरे अरे तो त्याने पाय बघ पहिले, ते स्टँडवर पाय दिले.
ना.
ठेव बाबू. हा चला चला बाय, तुम्ही जावा तुमची इथं, आम्ही जातो आता आमच्या इथे. चला आता गाईज पोचलो घरा, घरा पोचले आता. आता सगळे गाड्यांची पूजा करून जिता.
झाली ना पूजा?
ही जी पूजा झाली, दुसऱ्या गाड्यांची तर बाकी आहे ना अजून, तर त्यांची पूजा करून जिता. किशोरी तयारी करते सगळी पूजेची. ही पहिली बाबूजी, सॉरी ही होती, पण ही बारीक आहे म्हणून पहिले लावले, 2 नंबर लावले, 3 नंबरला नवीन लावले, 4 नंबरला आपली स्कूटी लावलेली आहे. ही बाबाची आहे आणि ही भाऊची, रोशनची आपले. ही पण रोशनची, ही वाली माझी, ही पण माझी, म्हणजे मलाच जास्ती आहे. बघू 1 2 त्या 2 माझ्या, हां एक माझी, एक माझी, 4 मला, त्याच्या 3, 1 2 3. या हे आणली ना फुला, ये ना, जा जा घरात देजा, घरात देजा, किशोरीला दे जा.
बाबांनी गाडी घेतली हो, बघ गाडीला बटन बटन पिक पिक पर पिक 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 दाब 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 पिक पिक. अरे बाबांनी घेतली हो. आता तू फिरणार ना बसून?
हा तुला बा असं लावीन मी, असं असं पट्टा लावीन तुला, आता घेऊन जाईल. हा अच्छा
हो माझे बाबा.
हे पहिले पूजा बाबूची गाडीची, मग आपल्या गाड्यांची.
असं याला मी नको बोलतोय.
नको. या आता या सगळ्या गाड्यांची पूजा करून झालेली, यांची सगळ्यांची पूजा करून झालेली आहे. तर आता राहिले रोशनची गाडीची. या माझी जागवार, हे टेम्पो आहे, टेम्पोचं नाव आहे जागवार. चला दुकानामध्ये संध्याकाळचं वाजलं 7:30 वाजलं. तर आता बरं पूजा करून जाऊ. सगळा पूजेसाठी सगळा म्हणलेला एकदम व्यवस्थित. आई पूजा करता, लास्टला मी नारळ फोडी.
मेरी
याला का पैसे ते पाकिटाचे पैसे दे.
हो हो देता.
आप बोल भाई.
ते साईडला अगरबत्ती लावता आपला आकाश, त्याच्यामुळे आपला काल्या दाद्या लय दिवसांच्या उंगावला शेठ माणूस झाला.
500 नोट कुठे दिला चहावाल्याला?
<laughs>
मला
ए रुक, मेरे पास छुटा है, रुक. वापस इकडे कर.
म्हणजे
चला या नारळ फोडून जाऊ आता लगेच.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
पाणी पी ना, पाणी होते दुसरं पाणी पित. आणि
आकाश प्रसाद दे ना भाई, आपला भाई आले.
माझा पुरा डोकं मोठा होऊन दे.
अजून एक
हॅपी तुला आहे दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा दादा, धन्यवाद तुला बी. हॅपी दसरा.
या इकडे बघा, आई तुम्हाला काहीतरी दाखवत आता.
यो बघा, यो माझे पाकिटान गेले वर्षीचा सोना आहे.
म्हणजे पाकिटाला पुरा एक वर्ष झाला चोरी झाला नाही, नाही लय चोरी होता.
यो बघ, यो सोना गेले वर्षीचा आहे ना. यो माझे सोना माझे पोऱ्याने दिले. हा बघा सोना कसा ठेवली मिनी.
अजून सांभाळून ठेवलेला त्याला एकदम.
गुड्डी त्याला दोन झंबू तरी माझ्या होतो ना.
नाही ना, त्याचं तेवढं केस कुठं आहे?
अरे नकली लावायचं ना संदीपच्या पोरीच्या रांगेत.
आमचा अचानक ठरला ना.
अचानक ठरला.
फराक कुठून आणला?
ते लक्षूची.
<laughs>
अरे लिपस्टिक बिस्टिक बघा काय जरा हात कमी लावलीस जरा जास्त डार्क पज होती लिपस्टिक.
नाही ना लागत, तो चुकतय असं याने तोंडाने घालवते ते.
हा काजल पेन्सिल का नाही लावली?
जाते ती लगेच.
काजल पेन्सिल कानाम पण नाही घेतलं.
ते नाही आपल्याकडे काय. नाही ना, होल नाही ना त्याच्या कानाना.
हा
अरे चिपकोच आणायचं ना ते.
अचानक ठरला प्लॅन.
देतो ना. कुठं आहे?
आई सोना मला.
कुठं आहे बघ. आई सोना शोधायला गेली.
यो बघ, यो बघ ओरी इथं बाबू, यो बघ ओरी.
जुली बघ, जुली जुली बोल त्याला.
हातान काळ्या पिशव्या घाला.
हे बुटा कोण घालीन?
हे कुठं घाला म्हणजे रोबोट
रोबोट.
रोबोट
हेल्मेट कोणचा आहे? पियाचा
आपली गाडीचा मग
हिचा कुटीचा कुटीचा यस कसा आला? TVS ची गाडी आहे. ते सुझुकीचा हेल्मेट दिले जाई.
बाबा टक पडल्या बघते एक होती
हो नाही जवळ रे.
बोली नाही.
या बघा, याला मेकअप चालू आहे याची. सेम पोरच दिसले.
नाव विचार त्याला.
नाव काय तुझा?
आरवी.
अरे आता पोरीच्या गेटअप मध्ये आहे ना तू?
हा मग आरवी.
आरवी बोलला.
मग आरवीच बोलला ना तो.
आरवी बोलला. कोणाचा हॅलो बाडा. तो घरा पोचलो, रच्च वाजलं, 11:30 वाजलं. काही दाखवला काही भेटला नाही. तिथं नीलम जायची तिथे गेलो, बोलत बोलत बसलो, त्याच्यामुळं दाखवायचा मी इसरून गेलो. तर आता घरा आल्या तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.